तर बघून घ्या मित्रांनो, क्वालिटी गिलिटी कशा प्रकारची हाळी बाजारात येते मित्रांनो बैलांची. या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघून घ्या मित्रांनो, एकदम आदत देखील बैल तयारीला गिरीला आणि हायटीला कशा प्रकारे राहते किंमत, त्यामुळे यांची जास्त राहते मित्रांनो, कारण हायटीला आणि तयारीला खूप मोठ्या मापाच्या बैलजोड्या राहतात मित्रांनो. आदतमध्ये वासरे आहेत.
कामाला लावून गोरे. थांब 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 थांब. जीत गोरे जीत.
पायामध्ये केळीच्या खांब आणि वासरायचं.
अहो 80ला भेटणार तुम्हाला गोरे, तुम्हाला घ्यायचे असले तर गोरे न्या,
मग काय
तर न्या.
वासरामध्ये वासर खायचं.
हो का हो, दाता बघा, दाता बघा या. हो का? किती होय? 75. 75ला भेटते का हे? असं जाऊ दे, 1,01,000 रुपयाला तुमचा खर्च. हो.
नव्वद मला येडा लागला.
तुमच्या खर्च लाखाला. बघा पटले गोरे किती लांब लचक नाही.
नव्वद मला येडा लागला असेल म्हणलं.
पूर्ण एका गावचेच आहेत का होय? होय, पूर्ण एका गावचेच आहे ते?
एकाच गावचे आहेत पूर्ण.
बर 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 बर. हे कसे आहेत हो दाताला? हे दाताला अरे ते काय म्हणाले याचे?
आजच आहे. सांगायला 1.55.
1.55. हे बघा मित्रांनो, आदतमधले वासरे आहेत, किमतीला 1,55,000 सांगितले. बघू शकता तिकडे सौदा चालू थोड्यात राहिला मित्रांनो. ही आदतमध्ये जोडी बघून घ्या. बघून घ्या मित्रांनो, अशा क्वालिटीचे जनावर राहते. हे देखील बघून घ्या, दाताला इथाला कसे कसे नाही कसे नाही या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ मित्रांनो. हे देखील आदतमध्ये आहेत मित्रांनो, पूर्ण दावण ही आदतमधल्या वासराची.
बाजारी आपले.
ही दाताला दोन्ही आदतमध्ये का?
हे दोन्ही हातात आहेत.
पलीकडल्याची काय म्हणाले?
ते दोन दात आहेत. 1.5 लाख.
नाही नाही, हे ह्याची 95,000.
ह्याची 95.
आणि ह्याची काय म्हणाले?
मागाले तो जावाई.
हे मागत बघा 31 लाख.
आदतमधले हे
आदत आदत.
काय सांगायला याचे?
याची 175.
1,75. तर बघा मित्रांनो, 1,75,000 रुपये सांगायला किमतीला.
तुम्हाला ज्या सांगत नसता लक्षात ठेवायला बाजारात.
ऐक.
आता ते तुम्हाला सव्वा लाख.
बोला हो म्हणा गेलं तर.
काय म्हणाले मामा ह्याची?
रावजी पाटील ह्याच्या मनाले पकडत
काय म्हणाले याचे? 90,000 का? दाताला कसे ते? सहा सहा आहेत. कामाला की मला पक्के असते.
हो.
कामाला मार्के समजा आपले.
हे इकडे पूर्ण आपले तीन जोड आपलेच आहेत का?
हा हा.
याची काय म्हणाले?
ह्याची 1.22.
1.22. दाताला कसे आदतमध्ये आहेत का?
नाही, 2-2.
दोन दोन मध्ये आहेत का?
मुलाखत आहे.
कामाला की मला समजा हाणलेले असते, कामाला की मला लावले असेल.
हा हो, रट्टावून कामाला.
हे कसे तर
हे 2-2.
दोन दोन. ते टेम्पोतून काढताना लागलं का त्याला?
हा हा हा, टेम्पोतून लागला का?
टेम्पोतून काढायला दोन दोन आहेत का दाताला?
हे 2-2.
ह्याची काय म्हणाली?
ह्याची 1.35.
1.35. हे पूर्ण तीन जोड्या आपले समजा.
हा, गावात ते आहे.
गाव आपलं कोणतं येते? नाही नाही, गाव बोडका कुठे येते?
बोडका बोडका बोडका. हा, सुरू बद्दल.
शिरूर ताजगंजपाशी का?
हा हा, 78 75 68 85 71.
आपला नाव नंबर काय? 78 75 68 85 71. ओळखीवर आल्या समजा उधारी देऊ त्यांना तुम्ही ओळख द्यायला.
हो. हम्म.
ठीक आहे. तर मित्रांनो बघू शकता यांच्या तीन जोड्या आहेत हा. तिन्ही जोड्या पलीकडे सहा सहा दात आहेत, हे दोन दोन दात आहेत आणि हे दोन दोन दात आहेत. कामाची गिमाची पूर्ण पक्केत, कामाची मारण्याची खात्री दिली जाईल. एकदम चांगल्या क्वालिटीमध्ये थाळी बाजारात आजच्या जोड्या आहेत मित्रांनो, बघून घ्या. घ्यायचं असेल तर मालकाचा नाव नंबर दिला आहे, नक्की कॉल करा. विनाकारण कोणी फोन करू नका. धन्यवाद. बघा मित्रांनो, ही एक जोड आहे. कुठली बाबा आपली ही जोड? आपली कुठली जोड आहे ही?
गंगाखेड तालुका.
गाव मसला, झोला पिपरी पसला मसला.
मसला. तुमचं कोणतं गाव?
आम्ही सुनेगाव साळाचे आहेत.
मग जवळच आहेत मग.
काय म्हणाले व्हायचे?
1.15.
1.15. दाताला झालेले का?
दाताला हे आता हे नेटकच आलं आणि हे गेली वर्षी आलेलं आहे जाती.
बर बर बर. तर बघा मित्रांनो, एकदम चांगली मोठ्या मापाची जोडी आहे मसल्याची, गंगाखेड तालुका परभणी जिल्हा. एक दाताला नेटका आलेला आणि एक अगोदर एक वर्ष झाला आलेला मित्रांनो. मोठ्या मापाची जोड आहे. किमतीला 1,30,000 सांगायलेत. व्यवहार तालुका कमी रमी होईल. लय लांब आणले बाबा बाजारात.
काय झालं जरा थोडं आमची गेली आहे टोळी पळून कारखान्यात त्या ट्रॅक्टर लेबरची खूप आता.
हा, कारखान्याला लावलं का? हा, बर बर. तर बघा मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीची जोड आहे. दाताला एक आलेला नेटका आणि एक अगोदर आहे, एक वर्ष आलेला आहे. किमतीला 1,30,000 सांगायला. कामाला तुम्ही कशा हाणून घ्या, याची खात्री दिली जाईल. आपला नाव नंबर काय आहे बाबा? हे का
विनायक शिवाजी शिंदे.
Mobile number?
8308948482.
ठीक आहे. तर मित्रांनो, मालकाचा नाव नंबर दिलाय. कोणाला अशा मोठ्या मापाचा जोड जर पाहिजे असेल तर यांच्या पैसे आहे, नक्की कॉल करा, घेण्याचा प्रयत्न करा. हम्म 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 हम्म
लागम पल्या.
हम्म हम्म. अच्छा, बरं आहे बाय.
खाण्याचं दोन्ही.
ते आणलेत का? विकले का? कसे दिले ते? 70ला. बरं बरं. आज काही घेतले नाही का तुम्हाला?
बघा.
बरं
ते दोन लिटर ना ढोराची कदर करा, ढोरा केवढ्याला आहेत बघा की.
बरं बरं.
गरीब माणूस म्हणून
ढोराला बघा, ढोरा
काय बघा,
केवढ्याला?
गरीब माणूस आहे. आम्ही बी त्याचं त्यांना कमीच म्हणून आलो, मी तुम्हाला 10 म्हणलो. गरीब माणूस आहे म्हणलं तर उगाच तिकडंच म्हणाला. फायनल कसं करायचं मला द्या कोणाला द्या, 15ला बैल द्यायचे.
नाही जात नाही एक 15.
एक 25 तुम्ही द्या. एक 25 30 बोलू नका हो. असं म्हणा फायनल म्हणलं बोला लावून. कुठं बारकी ही की घरात माझं आजच्या मला लय बळा.
चार आहेत का दाताला?
माल बी घालायच ना तसं. माल बी तसं नाही. कसं करायचं? कमीच म्हणणार गेलं काय करावं आता त्याला. ये, पहिले सांग. हे दादा, द्या. जा, एक 15ला बैल ठोका जा. ठोका एक 15ला. हरा, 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 हरा. काय आता म्हणायचं नाही, म्हणलं ते म्हणलं जा ठोका. एक 15 मामा ना.
तुमच्या येईल बाई इथं 1.25 लाख तुमच्या तांबड्याचं 1.25 लाख.
काय करा एक 18
काय चालेल? हा.
नाही, घे बैल. काय नाही. काय एक 18ला जा ठोका आता.
देऊन टाक बरोबर आहे. नाही होय ना.
बघा, अरे, अरे, अरे,
हा? नाही म्हणलं नाही मी तुम्हाला.
हा.
उगा आता उगा जवळ सांगून बी काही नाही उगा आता कसं.
आता जवळ काय सांगायचं, काय म्हणायचं?
तुम्हाला काय लय म्हणलं काय?
जाव ठोका दादा, गरीब माणूस आहे का, म्हातारा माणूस आहे.
दाताला कसे येतो? दाताला कसे येतो? जवळ हा? दाताला एक चार तास एक 7 4 1:18 म्हणलो.
हो, अरे वा. बघा जाव ठोका दादा.
होत असलं नाही नाही तेवढ्याला असलं.
हा. द्यात ना एक 18ला.
नाही नाही, एक बघा आणि उगा जवळ चांगला तुम्हाला.
चला. इथं बसा बाप.
जनावर त्याचे मागचं बघ, जनावर घ्यायला निघाला. एक 18ला आणि एक 15ला आणि एक 16ला.
दादा, बैल कशी कामाला लावून घ्या, कामात टेन्शन नाही.